नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 60 होणार यासंबंधी एक अत्यंत महत्त्वाची बातमी व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 60 होणार यासंबंधी एक अत्यंत महत्त्वाची बातमी व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय 58वरून 60 वर्ष करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिले. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने शासकीय निवासस्थान वर्षामध्ये विविध मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांची अप्पर मुख्य सचिव भूषण गगराणी उपस्थित होते. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं वय 60 वर्ष करणं, जुनी पेन्शन योजना लागू करणं यासह विविध मागणीवर राज्य अधिकारी महासंघाने चर्चा केली. राज्यातील सरकारी कर्मचारी निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याबाबत प्राधान्याने कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. दरम्यान जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या समितीसमोर आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ देण्याची त्या अधिकारी महासंघाने राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक मुख्य सल्लागार DG GD Kulthe यांनी बोलताना सांगितले. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन दिले. पुढे ते म्हणाले, या महिन्यात सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याची मागणी करण्यात आली. आता मुख्यमंत्री कधी निर्णय घेतात ते बघू. कुलथे म्हणाले की केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील 25 राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय 60 वर्ष आहे, तर महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय 58 वर्ष आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची अपडेट ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.